हॅलो हा कोणाचा नंबर आहे हा कोण बोलताय नितेश कराळे सर काय हा नितेश कराळे का आहे हा बोला तुमची मी व्हिडिओ बघतोय साहेब प्रत्येक गोष्टीला तुमचा विरोध असतोय कशाबद्दल विरोध आहे तो वैचारिक आहे का राजकारणला विरोध करायचा म्हणून करायचा कशाचा विरोध आता संसद भवनाला अठ्ठावीस तारखेलाच का करायचं तर तुम्ही कोण सांगणार हे कोण आशाचा नागरिक आहे मी, देश म, मी हा देश माझा आहे काय अधिकार आहे तुझा काय अधिकार आम्ही भारताचे लोक उद्देश पहिलं वाक्य वाचा मग मी पण भारताचा नागरिक आहे मग तुम्ही मांडा ना तुमची बाजू तुमची बाजू मांडा म्हणलं तुम्ही लाखो लोकांनी त्याला निवडून दिलेला आहे तुमची बाजू मांडा बनलं काय तुमची बाजू मांडणार म्हणलं संविधानानं अधिकार दिलाय तुम्हाला बाजू मांडणार की आम्ही कुत्र्यासारखं भुकायचं नाही उगोच इंस्टाग्राम वर तू कोण सांगणार म्हणजे कुत्र्यासारखं भुकायचं कुत्र्यासारखं भुकायचं नाही रे तू नको सांगू मले समजलं का असे छप्पन फोन येते मला रोजचे तू कोण आहे मला सांगणार बे हा तू छप्पन ए चोरट्या चांगला बोल हा तू चांगला बोल पद्धतशीर पद्धतशीर बोलून राहिलो त्यासोबत प्रेमाना समजलं का हा हा औकिन बोल ना ना नाव आहे तु काय नाव आहे कुणाचं तुझं नाव काय निखिल आहे निखिल पूर्ण नाव सांग का, है? है, ना का? ना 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 आता का निखिल राऊत आहे कुठचं आहे तू हा आहे तू कोल्हापूरचा आहे कोल्हापूर हा मग ठीक आहे ना व्यवस्थित बोल समजलं का त्यासारखे असे बर ठीक आहे व्यवस्थित बोल तुझा विरोध काय सांग मला सांगितलं ना व्हिडिओ पाहि ना तू युट्यूबवरचे अठ्ठावीस तारखेलाच करायचं हा तुझा विरोध का सांगितलं ना देशाचा स्वातंत्र्य दिन नाही का सव्वीस जानेवारी नाही का, ना का? महात्मा गांधी जयंती नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती नाही का का छत्रपती शिवाजी शिवजयंती पण आहे त्या दिवशी त्या दिवशी केलं असतं चाललं असतं हा चाललं असतं असतात उद्घाटन हा त्या दिवशी पण भरपूर कार्यक्रम असतात असं हा असं असं कस असं कस हा अठ्ठावीस तारखेला तुझा विरोध का सांग हा अठ्ठावीस तारखेला तुझा विरोध का सांग सांगितलं ना सावरकर जयंती आहे म्हणून विरोध आहे सावरकर का, का तुझा हे तुझं म्हणजे पुरलं पुरले सावरकर ना काय योगदान देशासाठी तुझं काय आण तुझ्या दान तुझ्या बरोबर बोल साल्या बरोबर बोल बरोबर बोल म्हटलं मागतली सहाव्या त्याचे लेटर आहे मायापाशी लेटर आहे म्हणलं मायापाशी कसलं लेटर सहाव्या माफी मागतल्याचे पाय शहीद झाले देशासाठी देशासाठी पाय शहीद झाले माफी मागणारच नव्हते माफी कुणी कुणी मागितली माहिती आहे का राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितल्या हा राहुल गांधीने सुद्धा कोर्टात माफी मागितली माहिती आहे का सदस्यत्व गेलं माफी नाही मागतली काय राहुल गांधीनं सुद्धा कोर्टात माफी मागितली माफी नाही मागितली सदस्य म्हणलं काय अरे त्याच्या आधी सुद्धा मागितल्या म्हणून माफी मागितली व्यवस्थित बोल बर तू कोणासोबत बोलला माहित आहे का तू माझी उपटणार आहेस हा उपटणार माझी तुझी उपडून थांब ना मग सांगतो तुला थोड्या वेळानं हा जाम सांगतो थोड्या वेळ काय काय करायचं काय करायचं कर हा काय करतो तू काय करत आहे मला सांग बरं मी काय तू तुला काय करायचंय तू सांगत तू काय करतो हा काय करतो तू सांगत म्हणजे कमीत कमी मला समजून तरी येईल व्यवस्थित अरे मी शेती करतो शेती हा शेती करत येतोस का भांगला काय करत शेतीत काय काय टिकवतं ऊस करतोय ऊस हा ऊस करतोय ऊस हा हा बोल पुढं काय भाव का होते तुझ्या ट्रॅक्टर मध्ये डिझेल टाकत होता तेव्हा दोन हजार चौदाले हॅलो काय भाव होता म्हटलं डिझेल टाकत होता तेव्हा कधी दोन हजार तेरा चौदाले डिझेल टाकत होता तर डिझेलचे भाव काय होते म्हणलं सदुसष्ट रुपये होता सदुसष्ट आता किती आहे किती आहे आता किती आहे पंच्याण्णव रुपये आहे हा दोन हजार चौदा साली तुझा पगार किती होता रे हा साली, दोन हजार झाली दोन हजार दोन हजार झाली ना दोन हजार तेराले अठ्ठावनशे रुपये चना ऐकला म्या किती रुपये किती रुपये चना ऐकला ऐक माही गोष्ट मी मायापाशी पावते आहे अठ्ठावनशे रुपये चना ऐकला दोन हजार सतराले साडे अठ्ठावीसांनी चना ऐकला भाऊ माया मायाबापान काल सोयाबीन विकलं माहितीये का भाव गेलं काय गेलं साडेचार हजार रुपये गेलं पाचशे रुपये दर घ्या किलोला हा पाचशे रुपये किलो घ्या का बाजार समिती महाविकासा कडेच आहे ना मग घ्या की तिथन पाचशे रुपये दर घ्या अभे भाव कोण ठरवते हे तरी माहित आहे का कोण ठरवते कोण कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले किती शिकलाय रे काय कोण कोण ठरवत असते भाव माहित आहे का तुले कोण ठरवते तुला माहित आहे का नॉलेज आहे का तुले कोण ठरवते सांग हा कोण ठरवते सांग कृषी मूल्य आयोग नावाचा आयोग असतो केंद्र सरकारच्या हातात माहिती करता सांगतो कांदा कमी पिकला मी तो पन्नास रुपयाने जाणार की दोन रुपयाने जाणार हा मी कांदा पिकवला मार्केट याच्या ऑस्ट्रेलियावर ऑस्ट्रेलियावर का माझ्या बापानं बोलावले का त्या याच्या या गटांनी कापसाच्या गटानी कापसाचे भाव साडे दहा अकरा हजार साडेसात हजारावर आले तुला माहिती आहे का पाच तयार परिस्थिती तुम्हाला दर का मी येतो तर विकू नका तू घरचा जर उसाले रेट कमी भेटला तर पेटून देशील का बे हा मी काय सर पी तू मी काय तू अरे लवड्या व्यवस्थित बोल नाही तर पोलीस स्टेशन स्टेशनला कम्प्लेन करीन समजलं का बघ रेकॉर्डिंग माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे तुला जेवढ्या शिवाय तुझ्या डिक्शनरीत जेवढ्या शिवाय नाही ना तेवढ्या माझ्या डिक्शनरीत आहे काय समजलं का मी काय म्हणतोय तू व्यवस्थित बोल समजलं का तुझ्या डिक्शनरी जेवढ्या शिवा नाही ना त्याच्यापेक्षा माझ्या डिक्शनरीत आहे तुला दर पहिल्याला था आहे ना तुला दर हजार रुपये दर येईल दरावर आला हा हा पहिली शिवा दिली तू ना थांब ना आता थांब तू सांगतो तुला गरजा चिल्लर समजून राहिला का त्या साल्या तुला मी वाटलं चिल्लर समजलो काय तुला काय तु वाटलं मी चिल्लर आहे का थांब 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 काय कोणाला पण हा

मित्र सध्या एक रेकॉर्डिंग व्हायरल होते ज्यामध्ये असं सांगितलं जात आहे की एक व्यक्ती अनामिक व्यक्ती कराळे मास्तर यांना तुफान शिवीगाळ करत आहे त्यावर कराळे त्यांना प्रतिवाद करताना आपल्याला कुठे या व्हिडिओ